प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज परब्रह्म श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. 394 वर्षानंतरही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आणि जय जयकार केल्यानंतर आपल्या अंगावरती शहारे उमटतात. म्हणजे किती शक्ती आहे या नावामध्ये. प्रत्येकाला या नावापासून प्रेरणा मिळते, ऊर्जा मिळते आणि त्यामुळेच आम्ही जिल्हा परिषद सेमी इंग्रजी मॉडेल स्कूलचे विद्यार्थी या ठिकाणी आपल्या समोर घेऊन येत आहे शिवविचार ही नाटिका. मुलांमध्ये शिवविचार रुजवावे यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. तर चला मग आपण बघूया त्यांच्या मुखातूनच शिवविचार व शिवाजी महाराजांचे गुण काय आहेत ते.
माझे नाव काव्य उल्हास गायकवाड. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद सेमी प्राथमिक मॉडेल स्कूल, धुळगाव. इयत्ता पहिली. आज आम्ही पहिलीची मुलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाटक सादर करत आहे. कृपया आपण त्याचा आस्वाद घ्यावा. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! अरे थांबा थांबा, एवढी कोणाची गोष्ट घेता? आमच्या महाराजांची. एवढं काय केलं? सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाजे, काळजात राहते आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो, वाघ मराठी माझा सन्मान राखतो, जान जगतो. तुफान मातीचा राजा नितड्या छातीचा, दणकट कणाचा, मराठी मनाचा. भारतभूमीचा एकच राजा छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुद्दा मानाचा. आणि तो सोन्याचा दिवस उजळला. मित्रांनो, 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर जिजाबाईंच्या पोटी एका सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणून त्यांचे नाव शिवाजी ठेवले. शिवरायांच्या वयाची पहिली काही वर्ष खूप धावपळीत गेली. बालपणीच त्यांनी वाचन लेखन शिकून घेतले. घोड्यावर बसणे, कुस्ती खेळणे, दांडपट्टा फिरवणे, तलवार चालवणे यासारख्या विद्या त्यांनी शिकून घेतल्या. रामायण महाभारतातल्या गोष्टी ऐकून आपणही त्यांच्याप्रमाणे पराक्रमी व्हावं असं शिवरायांना लहानपणीच वाटत असे. त्यांनी वयाच्या 15व्या वर्षी मावळ्यांना घेऊन रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. शिवरायांनी मावळ्यांना एकत्र करून एक एक किल्ला आपल्या ताब्यात घ्यायला सुरुवात केली. मावळ्यांच्या मदतीने शिवरायांनी मोठमोठ्या शत्रूंना धुळीस मिळविले. स्वराज्य स्थापनेच्या कार्यात शिवरायांवर अनेक संकटे आली. शिवरायांनी गनिमी शत्रूवर विजय मिळवला. राज्यकारभार व्यवस्थित चालण्यासाठी त्यांनी अष्टप्रधान मंडळ नेमले होते. शिवरायांनी रयतेवर कधीच अन्याय केला नाही. संयम सादर केला. त्यांचे राज्य लोककल्याणकारी होते.
प्रजेला न्याय व सुख देणारा राजा महाराष्ट्रात निर्माण झाला होता.
शिवरायांच्यामुळे महाराष्ट्रातील लोकांच्या मनात प्रखर आत्मविश्वास, स्वाभिमान आणि देशप्रेम दिसू लागले होते. शिवरायांचा स्वाभिमान, धाडस, पराक्रम आणि स्वराज्यनिष्ठा आजही आपल्याला प्रेरणा देते. भूमीवर आधिपत्य गाजवणारे अनेक राजे या जगती जन्मले, परंतु करोडो हृदयावर आधिपत्य गाजवणारे एक शिवछत्रपती अवतरले. अजून शिवरायांचे अनेक गुण आहेत. ऐक तर मग. कुशल संघटक, लोककल्याणकारी राजे, हिकमती लढवय्या, एक आदर्श पुत्र, साहस नेता, एक अभियंता, सज्जनांचा कैवारी, दुर्जनांचा कर्दनकाळ. समजलं का तुला आम्ही काय घोषणा देत होतो ते? हो, हे तुमचं हे प्रेम पाहून मला पण बोलावंसं वाटतंय. उंच आकाशी झेप घ्यायची असेल तर गरुडासारखं बळ हवं. दरीत झेप घ्यायची असेल तर नभा एवढं धाडस हवं. पाण्यात उसळी घ्यायची असेल तर माशासारखी कला हवी आणि साम्राज्य निर्माण करून घ्यायचं असेल तर शिवबाचं काळीज हवं. जगदंब, जगदंब, जगदंब. शेवटी इतकंच म्हणावेसे वाटते, राजे तुम्ही होतात तर दिसले मंदिरांना कळस, दारात तुळस. राजे तुम्ही होतात तर भरून राहिले सुवासिनीचे कप आणि हिंदवी स्वराज्याची सकाळ. बोल छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी.
महाराज की जय. बोल छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.